परंतु जाता जाता फक्त एकच सांगते की आपल्या बापाला आपण समजून घ्या. मुलींना काय सांगते, बापाला आपण समजून घ्या. मुलांना तुम्हालाही सांगते, तुम्हाला असं वाटत असेल की मुलींना सांगत आहे, तसं नाही. मुलांना तुम्हालाही सांगते की बाप हा काय असतो. आई तर ढसा ढसा रडून मोकळी होते, ती सांगून मोकळी होते, परंतु बापाच्या मनात किती दुःख असतं ना हे तो कुणाला सांगू शकत नाही. आईला ढसा ढसा बोलून मोकळं व्हायचं वरदान दिलंय, परंतु बापाला नाही दिलं. का नाही दिलं याचं कारणही आहे, याच्या मागे कारण आहे. काय आहे, जर याने हा जर रडला ना तर घरच्यांची हिंमत खसून जाणार. काय खसणार? घरच्यांची हिंमत खसून जाणार. म्हणून तो बाप कधीच रडत नाही. तुम्हाला काय वाटतं मुलींना, आपला बाप आपल्या लग्नामध्ये रडलाच नाही? तो कधीच रडत नाही, तो रडत नाही. तो एका कोपऱ्याला जाऊन रडतो, मुलीसमोर कधीच रडत नाही. का रडत नाही? तर जर आपण रडलो ना तर आपल्या घरची हिंमत कसणार, माझी मुलगी सुखाने सासरी जाणार नाही, रडत रडत जाणार. याच्यासाठी तो बाप एका कोपऱ्याला जाऊन रडत असतो. तो बाप आपल्याला कधी नाही दिसला. कोपऱ्यामध्ये जाऊन रडणारा बाप, आपण त्या बापाला म्हणतो माझे वडील माझ्या लग्नात नाही रडले, आता मी चालले सासरी, माझा विवाह झाला, परंतु माझा बाप माझ्यासाठी नाही रडले. नाही रडणार का तो? कसा रडणार? जर तो रडला तर तू हिंमत करशील ना. तुझ्यासाठी काय नाही केलं त्या बापाने. आणि एका क्षणात आपण त्या बापाची किंमत ही वाया घालवतो. एका क्षणात आपण मान वरती असू द्यायची आपल्या बापाची, कधीच खाली आणायची नाही. कारण त्याने आपल्यासाठी राब राब कष्ट केली. तर तुम्ही शाळेमध्ये जातात, कॉलेजला जातात, एकही वेळा तुमचा बाप तुम्हाला बघण्यासाठी नाही आला. का नाही आला? विश्वास आहे त्या मुलीवरती, भरोसा केला, परंतु तिने माझा विश्वासघात केला. रोज शेजारच्या पाजारचे लोक मला चहा पिण्याकरता बोलवायचे, परंतु आज एकही व्यक्ती मला चहा पिण्याकरता बोलवत नाही गा. हे फक्त तुझ्यामुळे, एका मुलीमुळे असं होत आहे. रोज शेजारच्या पाजारच्या बापाला राम राम घालायचे, आज एकही व्यक्ती त्यांना राम राम घालत नाहीये.
का नाही घालत एका मुलीमुळं? कारण बाप नाही आठवला. तुम्हाला नाही वाटत का असं की हा मुलगा त्याच्या आई वडिलांना सोडून आलाय, आपल्याला केव्हा सोडेल याचा काय भरोसा? नाही वाटत तुम्हाला असं? ही मुलगी आपल्याला केव्हा सोडेल काय भरोसा? कारण ही तिच्या जन्मदात्या आई वडिलांना सोडून आली, मग आपल्याला केव्हा सोडेल याचा काय भरोसा? असं नाही वाटलं का तुम्हाला एक वेळेस मुलांना? स्वतःच्या अंगामध्ये पाटकी कपडे घालणारा रे तो बाप, परंतु तुम्हाला 1000 रुपयाचा बूट चप्पल काय असेल ते आणून देतो. स्वतःच्या पायामध्ये चप्पल फाटकी घालतो मुलींना, आणि तुम्हाला 1500चा ड्रेस आणून देतो. नाही माझ्या मुलगीने मला आज मागितलंय, तिची इच्छा सांगितली, तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तो बाप धडपड करत असतो, धावपळ करत असतो, परंतु एका क्षणात आपण त्या बापाची किंमत खाली घालतो. जर तुमच्या मुली इथं आल्या नसेल ना तर त्यांना घरी जाऊन सांगा, बाई तुझ्या चेहऱ्यावरती पडला डाग आम्ही झाकू शकते ग, तुझ्या चेहऱ्यावरती पडला डाग आम्ही झाकू शकते, परंतु तुझ्या चारित्र्यावरती पडला डाग आम्ही आयुष्यभर नाही झाकू शकत ग, तुम्ही मरेपर्यंत नाही झाकू शकत. कारण आम्ही तुला जन्म दिलाय, आम्हाला आमची इज्जत कळते का? ज्या वेळेला गल्लीमध्ये जातो ना तर मान खाली झुकावी लागते, असं त्यावेळेस सांगितलं. आपल्या मुलींवरती संस्कार कसे टाकायचे हे आपल्याला कळायला पाहिजे. एका छोट्याशा मुलाने आपल्या वडिलांना विचारलं, बाबा एक विचारू का बाबा तुम्हाला? विचार की रे बाळा, काय सांगायचंय तुला? बाबा फक्त मला एवढंच सांगायचंय की ज्या वेळेला माझी आई मला उचलते त्यावेळेला कमरेवरती घेते, कड्यावरती घेते, आणि तुम्ही उचलता त्यावेळेला मला खांद्यावरती घेता बाबा, असं का? त्यावेळेला त्या बापाने उत्तर दिलं, बाळा ऐक, ज्या वेळेला तुझी आई तुला उचलते ना त्यावेळेला तुझ्या आईला असं वाटतं की जिथपर्यंत माझी नजर जाते तिथपर्यंत माझ्या मुलाला दिसावं, परंतु मला असं वाटतं रे बाळा की जिथपर्यंत माझी नजर जात नाही तिथपर्यंत माझ्या मुलाला दिसावं, म्हणून मी तुला खांद्यावरती घेत असतो रे. म्हणून तो बाप आपल्यासाठी राब राब कष्ट करतो, परंतु आपण त्याला खाली मान घालावी लागतो, वृद्ध आश्रमात पाठवतो. असा कोणता गुन्हा केला त्या बापाने? आयुष्यभर तुमच्यासाठी राब राब कष्ट केली आणि त्या कष्टाचं फळ त्याला मिळालं नाहीये.
त्याने जे कष्ट केले त्याचं त्याला फळ मिळू द्या ना. आपण फक्त चांगलं राहायचं. तुम्हाला एक सांगते मुलींनो, जाता जाता फक्त एकच सांगते, अंगावरती ओढणी घेत जा, अंगावरती ओढणी घेत जा. कारण भलेही तुमच्या ओढणीची किंमत 50-60 रुपये असेल, भलेही तुमच्या ओढणीची किंमत 50-60 रुपये असेल, परंतु तुम्ही अंगावर घेतलेल्या तुमच्या बापाची किंमत करोडानं असेल, एवढं लक्षात ठेवा. अंगावरती ओढणी घेत जा, भलेही तुमच्या ओढणीची किंमत किती असेल, परंतु अंगावरती ओढणी घेतली तर त्या बापाची किंमत करोडानं असेल. म्हणून अंगावरती ओढणी घेत जा हे आजपासून ठरवून घ्यायचं. आपल्या दारासमोर कोणी पाहुणा व्यक्ती आलाय त्याच्यासमोर कसं राहायचं, अगोदर त्याला बसवायचं, त्याला घरात बोलवायचं, त्याला पाणी चहा व्यवस्थित करायचा, तेव्हाच आपल्या घरातून त्याला पाठवायचा. हे आपल्या आईचे संस्कार. आणि आमच्या आईने आम्हाला भरपूर शिकवलंय म्हणून आम्ही सांगतो. कारण जर आमच्या आईने आम्हाला शिकवलं नसतं तर माझा सांगण्याचा अधिकार काहीच नव्हता. माझ्या आईने शिकवलंय की जर दारात कुणी आलं, अंगावरती ओढणी घ्यायची, त्याला घरात बोलवायचं, त्याला पाणी चहा द्यायचा. हे आमच्या आईने आम्हाला शिकवलंय. आमच्या वडिलांनी शिकवलंय, जर एखादा मुलगा तुझ्याकडे वाईट नजरेने बघतोय, त्याच्या डोळ्यात डोळा घालून बघायचे की त्याची मान खाली झुकली पाहिजे, असं तुने चालायचं, वाघासारखं चालायचं, असं आमच्या बापाने शिकवलं. 4 मुली आहेत आम्ही, चारही बहिणी आम्ही. आमचा बाप आम्हाला घेऊन जातो, काळजावरती दगड ठेवून जातो. का? विश्वास आहे की माझी मुलगी अशी कधीही करणार नाही, माझी मान खाली घालणार नाही, असा त्याला विश्वास आहे, म्हणून आम्हाला घेऊन फिरतो. आम्ही 4 बहिणी, मी 3 नंबरची आहे. माझी गुरुवारी आमची सोनालीताई महाराज, हिने आमच्या शिक्षणासाठी स्वतःचं शिक्षण बंद केलं. आमच्या शिक्षणासाठी नाही फेडू शकणार तिचे उपकार, मरेपर्यंत तिचे उपकार मी फेडू शकणार नाही, एवढे उपकार तिने आमच्यावरती केले. कारण आमची परिस्थिती अशी होती, भात खायचो आम्ही घरामध्ये, परंतु तिने बघितलं की कमवणाराही एकटा बाप आहे आणि खाणारे भरपूर आहे, म्हणून स्वतःचं शिक्षण बंद केलं आणि आम्हाला आमचं शिक्षण पुरवलं. तिचे उपकार मरेपर्यंत मी फेडू शकणार नाही, एवढे उपकार तिने माझ्यावरती केले. कारण तिच्यामुळे मी आज इथं उभी आहे. कारण तिचे संस्कार आहे, जी मोठ्या बहिणीवरती संस्कार असतात ते लहान बहिणीवरती पडत असतात. तिने अगोदर अगोदर या वारकरी संप्रदायाची सुरुवात केली गावापासून आणि आम्ही त्याच्यामध्ये गुंतलो. तिने सांगितलं तसं आम्ही करायचो, कारण तिचे उपकार आमच्या तिघी बहिणीवरती आहे. आम्ही लहान आहे, तिने आमची आई आहे.
आमच्या आई समान आहे ते, कारण ज्याप्रमाणे आईने संस्कार दिले त्याप्रमाणे बहिणीनेही आम्हाला संस्कार दिले, म्हणून तिचे उपकार कधी नाही करू शकणार. आणि जाता जाता फक्त एकच सांगून जाते की जसं तुम्ही मोठी बहीण वागणार त्याप्रमाणे लहान बहीण सुद्धा वागणार. म्हणून तुमच्यावरती संस्कार असणे हे फार गरजेचे असते. म्हणून बापाची किंमत करू द्या, अंगावरती ओढणे.